Welcome back to my YouTube family. तर मी भारती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या Bharati nursing class YouTube चॅनलमध्ये. आजच्या क्लासमध्ये आपण घेणार आहे फंडामेंटल IMP question, की जे पेपरमध्ये खूप वेळा येऊन गेलेले क्वेश्चन आहेत 15 मार्क्ससाठी आणि 5 मार्क्ससाठी. सर्वप्रथम तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या भारती नर्सिंग क्लास यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकन घंटीलासुद्धा प्रेस करा. आणि आपल्या चॅनलला जर जॉईन झाले नसाल तर लाईव्ह क्लास अटेंड करण्यासाठी लगेच जॉईन व्हा. तर सुरू करूया आजच्या टॉपिकला. आता फंडामेंटलचे जे 2024चे जे IMP question आहेत ते आपण या ठिकाणी पाहणार आहे. फक्त क्वेश्चन, त्याचा ॲन्सर नाही आहे. तर जे महत्त्वाचे क्वेश्चन आहेत तेच आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहेत, की जे खूप वेळा येऊन गेलेले आहेत 2023, 24 आणि 25च्या पेपरमध्ये सुद्धा. ठीक आहे, तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आता प्रथमोपचाराचे सुवर्ण नियम. प्रथमोपचाराचे जे सुवर्ण नियम आहेत, जो प्रथमोपचार करतो त्याचे सुवर्ण नियम हा क्वेश्चन आहे 5 मार्क्ससाठी. आणि आरामदायी साधने, दुसरा प्रश्न आहे आपला आरामदायीचे साधने. आता आरामदायीची स्थिती देण्याकरिता कोणते कोणते साधने वापरतात ते हा क्वेश्चनसुद्धा आहे 5 मार्क्ससाठी. रेड क्रॉस सोसायटी, सॉरी, आता याच्या कम्युनिटी हेल्थमध्ये रेड क्रॉस कम्युनिटीमध्ये आहे आणि फंडामेंटलमध्ये आहे रेड क्रॉस सोसायटी आहे. तर हा क्वेश्चन 5 मार्क्ससाठीच आहे. नंतर मासिक पाळीच्या वेळी घ्यावयाची काळजी. आता मासिक पाळीमध्ये कशा कशा प्रकारची काळजी घेतात हे सर्व या प्रश्नामध्ये लिहायचं आहे. नंबर 5, रिलन वेड करताना वलून बॅक्टस वापरतात. तर हा सुद्धा 5 मार्क्ससाठी आहे. रिलन वेट करताना वलून ब्लँकेट्स वापरतात. आणि नेक्स्ट आहे नंबर 6, ॲसिड काचेच्या बाटलीत ठेवतात, कारण हे आहे शास्त्रीय कारणे. हे सुद्धा 5 मार्क्ससाठीच आहे. क्लिनिकली थर्मामीटरमध्ये पारा वापरतात. आता क्लिनिकली जे थर्मामीटर आहे त्याच्यामध्ये पारा का वापरतात हे सुद्धा एक कारणच आहे. हे सर्व कारणे लिहामध्ये येतात. नेक्स्ट आहे पाठीची काळजी घेताना बॅक पावडर वापरतात. तर बॅक पावडर का वापरतात, बॅक पावडर हे सुद्धा शास्त्रीय कारण आहे. नंतर आहे इनिमा वस्ती देताना इनिमा कॅनची उंची रुग्णाच्या वेटच्या लेवलपासून 18 इंच वर 18 इंचापेक्षा वर ठेवत नसतात. हे सुद्धा कारण आहे, शास्त्रीय कारण. नेक्स्ट आहे, कांजिण्या झालेल्या रुग्णास वेगळे ठेवतात. उष्ण उपचार आणि शीत उपचार या कांजिण्या झालेल्या रुग्णास वेगळे ठेवतात. नंतर आहे 11, प्रश्न 11वा, उष्ण उपचार व शीत उपचार यातील फरक स्पष्ट करा. तर हे झाले आपले 11 जे की IMP question आहेत फंडामेंटल जे आणि खूप वेळा येऊन गेलेले सुद्धा आहेत. त्याच्यामुळे तुम्ही या प्रश्नाचा चांगल्या प्रकारे स्टडी करा आणि आतापर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करून घ्या. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला, Bharati Nursing Class चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर thank you, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. Thank you.